साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीला निघालेल्या ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र 60 पैकी 18 जण जखमी झाले असून यातील चौघांची प्रकृती गंभीर असल्याचं म्हटलं जात आहे. ट्रॅव्हल्स बिअरने भरलेल्या कंटेनरला धडकून हा अपघात झाला. पुणे छत्रपती संभाजीनगर महामार्गावर ही घटना घडली. याबाबत मिळालेली माहिती अशी की कर्नाटकातील जवळपास 60 भाविक शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाला निघाले होते. मात्र दर्शनाला पोहोचण्याआधीच त्यांच्या ट्रॅव्हल्सची धडक ट्रकला झाली. या अपघातात चालकासह 18 जण जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून घाटी रुग्णालयात उपचार सुरू केले आहेत. बिअरने भरलेला कंटेनर गंगापूर तालुक्यातल्या ढोरेगाव शिवारात असणाऱ्या पेट्रोल पंपावर होता. CNG petrol पंपावरून वळण घेत असताना मागून येणाऱ्या भरधाव ट्रॅव्हल्सने कंटेनरला जोराची धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की ट्रॅव्हल्सचा समोरचा भाग चक्काचूर झालाय. सुदैवाने अपघातात जीवितहानी झालेली नाही. या अपघाताची नोंद पोलिसात झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.